जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात जीव गमावलेल्या चौघांचं पार्थिव मुंबईत. संजय लेले, दिलीप देसले, अतुल मोने आणि हेमंत दोशींचं पार्थिव दाखल. महाराष्ट्रातल्या मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. किती पर्यटक अडकले याची ठोस माहिती नाही, सर्वांना सुखरूप आणण्यासाठी यंत्रणा कामाला. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नौदल अधिकारी विजय नरवाल यांना नौदलाकडून मानवंदना. पत्नी हिमांशीचा आक्रोश ऐकून संपूर्ण देश सुन्न. पहलगामच्या हल्लेखोरांना सोडणार नाही, भारत सरकार दहशतवादासमोर झुकणार नाही, अमित शहांची पोस्ट चर्चेत. शहांनी रुग्णालयात जाऊन केली जखमींची विचारपूस. पहलगाममधील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत संध्याकाळी कॅबिनेट सुरक्षेची महत्त्वाची बैठक. कोणत्याही परिस्थितीत हल्लेखोरांना सोडणार नाही, संरक्षण मंत्र्यांचा इशारा. पहलगाम हल्ल्यातील 4 दहशतवाद्यांचा फोटो समोर, चौघेही पाकिस्तानी असल्याचं उघड. दहशतवाद्यांना स्थानिक स्लीपर सेलची मदत मिळाल्याचा संशय. पहलगाम हल्ल्यानंतर सर्व दहशतवादी रात्रीच पाकिस्तानात परत गेल्याची शक्यता. 40 मिनिटं बेधुंद गोळीबार करून अतिरेक्यांकडून 26 जणांची हत्या. लष्कर तैयबाचा कमांडर सैफुल्ला कसुरी उर्फ खालिद हा हल्ल्याचा मास्टरमाइंड असल्याची माहिती. पाकिस्तानच्या रावळकोटमध्ये हल्ल्याचा कट रचला गेल्याची शक्यता. दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीरमधल्या पर्यटन स्थळ ओस, देशभरातले पर्यटक माघारी. केवळ पर्यटकांवरच नाही तर काश्मीरमधल्या पर्यटनावर गोळीबार, स्थानिक व्यावसायिकांची भावना. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे 4 दिवसांचा नियोजित कार्यक्रम रद्द. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर 26 तारखेपर्यंतचे मोदींचे कार्यक्रम स्थगित, पंतप्रधान कार्यालयाची माहिती.